नमस्कार, मी Bhauso Shejal. तर आज मी या व्हिडिओमध्ये मी Reels व्हिडिओ कसे बनवतो आणि कसे एडिट करतो याची पूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
ठीक आहे. तर यासाठी मी काय केलेलं आहे, तर पहिल्यांदा मी माझं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे ना ते ओपन करतो आणि इंस्टाग्रामच्या अकाउंटमध्ये खाली जे प्लस चिन्ह आहे त्याच्यावर क्लिक करायचं. नंतर कॅमेरा आहे, कॅमेरावर सेटिंग करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला जो आवडतो तो फिल्टर यातला यूज करायचा. मला शक्यतो हा आवडतो. तर याचं नाव आहे इन्हान्स. इन्हान्स या <clears throat> गॉगलवाला येतो. तर याच्यावर मी क्लिक केलं की याच्यात थोडंसं माणूस गोरा दिसतो आणि या फिल्टरमधून मी माझे व्हिडिओ शूटिंग करतो. आता ह्यात 90 सेकंद आहे, 30 सेकंद आहे, 60 सेकंद, 15 सेकंद, जसं पाहिजे तसं तुम्ही इथं टायमर लावल्यामुळं कसं 30 ते 3 सेकंदाचा टायमर आहे, 10 सेकंदाचा टायमर आहे. तर तुम्हाला जसं शूटिंग करायचं तर तुम्ही स्टार्ट 3 सेकंद जर चालू केलं तर ते चालू केलं गेल्या, क्लिक केल्या गेल्या हे स्टार्ट होतं आणि त्यामध्ये तुम्ही बोलू शकताय, तुमचं रेकॉर्डिंग सुरू आहे. ठीक आहे. तर याच्यानंतर तुम्ही नेक्स्टवर जाऊन ठीक आहे, आता हा व्हिडिओ शूट झाला आहे.
तुमचं रेकॉर्डिंग सुरू आहे. बोलू शकताय, तुमचं रेकॉर्डिंग सुरू आहे.
तर वरच्या कॉर्नरला ॲरो आहे, तो ॲरो क्लिक करून तो डाउनलोड करायचा. डाउनलोड केल्यानंतर तो तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये येतो आणि नंतर तुम्हाला ॲप बघायचा आहे की इनशॉट. इनशॉट हे व्हिडिओ एडिटिंगसाठी भरपूर चांगलाच ॲप आहे. तर ही एक <clears throat> आता नवीन एक व्हिडिओ घेतो. समजा मी या नवीन व्हिडिओमध्ये मला व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंगमध्ये काही असेल तर मी तिथे घेऊ शकतो. आता ह्याच्यामध्ये कोणता व्हिडिओ एडिट केला आहे की नाही, भरपूर असे व्हिडिओ आहेत. तर एडिट कसं करण्यासाठी मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. आता हा व्हिडिओ मी घेतो आहे, ऑलरेडी बघितला असेल तुम्ही मे बी. तर बघूया ह्याच्यात फ्री. आता सुरुवातीला कसं ह्याच्यात वॉटरमार्क येतो इनशॉटचा, तर त्याला त्याच्या वरच्या ॲरोवर क्लिक केलं तर हा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. याच्या खाली जे सिम्बॉल होतं ते त्याच्यावर क्रॉस चिन्ह आहे, ते मी क्लिक केल्यानंतर तो लोगो पण गेलेला आहे. आता बघूया.
अहो, ॲनिमल पिक्चरमध्ये बॉबी देओल का बोलत नव्हतो?
आता ॲनिमल पिक्चरमध्ये बॉबी देओल का बोलत नव्हता याचा आम्ही व्हिडिओ एकदा शूट केला होता. तर याच्यामध्ये काय करणार आहे, मी प्लस चिन्ह गेला, म्युझिकवर गेलो, तर म्युझिकमध्ये ऑलरेडी माझ्याकडे डाउनलोड केलेले बरेच म्युझिक आहेत. त्याच्यामध्ये आता मी आयोपमा असं टाईप केलं तर फनी सॉन्ग येतो याच्यात, यूट्यूब.
अहो,
आता ह्याच्या कसं करायचं, ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर ह्याच्या एडिटवर जायचं. एडिटवर जाऊन तुमचा जो व्हॉल्यूम आहे, व्हॉल्यूम तुम्ही असा कमी करायचा, 30 25 असं केलं की आवाज कमी जातो. म्हणजे तुमचा जो मूळ आवाज आहे तो व्यवस्थित ऐकू जातो समोरच्याला, नाहीतर मग बॅकग्राऊंड साऊंड जास्त. आणि प्ले करून बघा.
ॲनिमल पिक्चरमध्ये बॉबी देओल का बोलत नव्हतो?
कारण त्याच्या 3 बायका होत्या.
आता हे तर मॅच झालेलं आहे बऱ्यापैकी. तर अजून तुम्ही एडिट कसं करू शकताय, तर तुमचं जर बोलण्याचं स्पीड जर वाढवायचं असेल तर तुम्ही काय करणार, याच्यामध्ये स्पीडमध्ये जाणार. स्पीड आहे, स्पीडला क्लिक केलं, स्पीडमध्ये तुम्ही 1.2 1.3 असं ठेवू शकता. तर हा मी समजा 1.1 1.2 केला तर तुमच्या व्हिडिओची टायमिंग 15चं 12.8 झालेलं आहे. तर या पद्धतीने तुमचं टायमिंग कमी होणार.
अहो, ॲनिमल पिक्चरमध्ये बॉबी देओल का बोलत नव्हतो?
कारण त्याच्या तीन बायका होत्या.
आता ह्याच्यामध्ये अजून टायमिंग व्यवस्थित झाले नाही, तर आपण काय करूया, तर पुढं आपण काय करायचं,
अहो, ॲनिमल पिक्चरमध्ये बॉबी देओल का बोलत नव्हतो?
कारण त्याच्या तीन बायका होत्या.
आता इथं पंच संपलेला आहे. पंच संपल्यानंतर तुम्ही आहे ना हा व्हिडिओ ट्रिम करायचा. ट्रिम इन the sense मध्येच तुम्ही तो कट करायचा. स्प्लिट, सॉरी स्प्लिटवर आहे तर स्प्लिट दिसतं, त्या स्प्लिटवर क्लिक केलं की हा व्हिडिओला तुम्ही वेगळा कलर द्यायचा. आता तुम्ही फिल्टरमध्ये जायचं, फिल्टरमध्ये गेल्यानंतर इफेक्टमध्ये बघा, इफेक्टमध्ये गेल्यानंतर किंवा फिल्टरमध्ये आता हे डार्क अँटिकवर जर गेला तर हे एकदम ब्लॅकी दिसणार. आणि त्याचवेळी तिथं टायमिंगवर पंच बसला आहे म्हणून तुम्ही दुसरासुद्धा फिल्टर यूज करताय. एडिटमध्ये गेला, सॉरी इफेक्टमध्ये गेला, इफेक्टमध्ये हा झूम इन केला, हा एवढाच आहे बरोबर, मी तेवढा छोटा ठेवला, एकदम छोटा ठेवला, ठीक आहे. आणि इथंच मी बॅकग्राऊंड साऊंड जो आहे तो पण ॲड करतो तिथं. आता ह्याच्यामध्ये मी कुठला करणार आहे, मी चेक करतो कुठला साऊंड माझ्याकडं सूट होतो याच्यासाठी. बॅकग्राऊंड साऊंड जो आहे मी हे ऑलरेडी सेव्ह केले तर तुम्ही अगोदर सेव्ह पण करू शकताय आणि त्याच्यानुसार गरजेनुसार तुम्ही हे बघा बॉम्ब झूम, आता हा पण इथं यूज करू शकतो, हा मॅच होऊ शकतो बरोबर. आता बघू आपण व्हिडिओ प्ले करून बघूया.
अहो, ॲनिमल पिक्चरमध्ये बॉबी देओल का बोलत नव्हतो?
कारण त्याच्या तीन बायका होत्या.
बघा पंच बसल्या बसल्या थोडं मागं झालं बरोबर, त्यामुळं हा व्हिडिओ तुमचा व्यवस्थित झालेला आहे.
अहो, ॲनिमल पिक्चरमध्ये बॉबी देओल का बोलत नव्हतो?
कारण त्याच्या तीन बायका होत्या.
या पद्धतीने तुम्ही सेव्ह केला, वरती सेव्हचं बटन आहे, सेव्ह झाला. तर ॲडव्हर्टाईज चालू झालेली आहे. त्याच्यानंतर आता तुमचं कुठं आहे बघूया व्हिडिओ, तर व्हिडिओ गॅलरीत जाऊन बघूया एकदा आपला. अशाच पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ बनवायचे, एवढं काय अवघड नसतं, व्यवस्थित केलं की सगळं. आता इथं बघा व्हिडिओ आलेला आहे.
अहो, ॲनिमल पिक्चरमध्ये बॉबी देओल का बोलत नव्हतो?
कारण त्याच्या तीन बायका होत्या.
बरोबर, टायमिंग बरोबर बसलेलं. तर या पद्धतीने तुम्ही.